मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
मालवण पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी धडक कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे आडारीवाडी मार्गावर मालवण पोलिसांनी सापळा रचून केलेल्या कारवाईत दोघा युवकांना चारशे सत्तर ग्राम गांजासह ताब्यात घेतलं. एक दुचाकीही पोलिसांनी जप्त केली आहे. शुक्रवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. विशाल वडर वयवर्ष सत्तावीस राहणार पोईप, आदित्य नेरुरकर वयवर्ष सव्वीस राहणार विरण अशी ताब्यात घेतलेल्या संशयित युवकांची नावं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी सखोल चौकशी सुरू असून या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जात यात अन्य जे कोणी सहभागी असतील तर त्यांचाही शोध घेतला जाईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.